नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेटवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस, वार रविवार, गुलटेकडी मार्केट पुणे. आज मार्केटमध्ये भाजीपाल्यांचे तसेच फुलांच्या दरामध्ये काय बदल झालेले पाहायला मिळतात हे आपण सविस्तर पाहणार आहोत. त्याचबरोबर कांद्याची आवक देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते. तर कांद्याचे दर आपल्याला काय पाहायला मिळते हे आपण सविस्तर पाहणार आहोत. झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. पिवळ्या झेंडूसाठी तीस तर लाल झेंडूसाठी अठ्ठावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते वीस ते बावीस रुपयापासून देखील झेंडूचे दर पाहायला होतात. त्याचबरोबर गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये सत्तर ते ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर गुलछडीसाठी पाहायला होते. हलक्या मालासाठी तीस ते चाळीस रुपयापासून देखील गुलछडीचे दर पाहायला होतात. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये चाळीस तर हलक्या मालासाठी पंचवीस ते तीस रुपयापासून देखील आपल्याला शेवंतीसाठी दर पाहायला होतं. पिंक क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पिंक दर जे आहेत साधारणतः पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी तीस रुपयापासून देखील दर पाहायला होतात. त्याचबरोबर टेटसची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पंचवीस तर हलक्या मालासाठी पंधरा रुपयापासून देखील टेटससाठी दर पाहायला होतं. डच गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये लाल गुलाबसाठी साधारणतः एक एकशे ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतो. हलक्या मालासाठी ऐंशी ते शंभर रुपयापासून देखील दर पाहायला होतात. त्याचबरोबर कलर गुलाबसाठी चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये दोनशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी एकशे चाळीस रुपयापासून देखील कलर गुलाबचे दर पाहायला होतात. सनफ्लॉवरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये एकशे चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर सनफ्लॉवरसाठी पाहायला होते. हलक्या मालासाठी ऐंशी ते शंभर रुपयापासून देखील दर पाहायला होतात. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साठ ते पासष्ट रुपयापर्यंत उच्चांकी दर तुकडा गुलाबसाठी पाहायला मिळते. हलक्या मालासाठी तीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. आज मार्केटमध्ये गाड्यांची आवक जर पाहिलं तर कांद्यासाठी साधारणतः आवक जी आहे ते साधारणतः एकशे ऐंशी गाड्यांची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला थोडेफार प्रमाणात कमी झालेले पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये जुन्या कांद्याच्या दरामध्ये आपल्याला घसरण पाहायला मिळते. त्याचबरोबर नवीन कांद्याच्या दरामध्ये आपल्याला थोडीशी स्थिरता पाहायला मिळते. तर या ठिकाणी आवक पाहू शकता. तर लहान साईज मध्ये त्याचबरोबर हलके माल जे ते बारा ते चौदा रुपयापासून देखील आपल्याला जुन्या कांद्यासाठी दर पाहायला मिळतात. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गोळे साईज मधील जर माल असतील तर साधारणतः सोळा ते वीस रुपयाच्या दरम्यान आपल्याला कांद्यांचे दर पाहायला मिळतात. तर आवक मार्केटमध्ये साधारणतः शंभर गाड्यांची आवक जी आहे ते जुन्या तसेच नवीन कांद्याची ऐंशी गाड्यांची आवक या ठिकाणी आपल्याला झालेली पाहायला मिळते. तर नवीन कांदा देखील आपल्याला बाजारामध्ये मोठ्या प्रमाणावरती आवक होताना पाहायला मिळते. त्याचबरोबर नवीन कांद्याचे दरही आपल्याला थोडेफार चांगल्या क्वालिटीमध्ये बावीस ते तेवीस रुपयापर्यंत आपल्याला उच्चांकी दर नवीन कांद्यासाठी पाहायला मिळते. या ठिकाणी आवक पाहू शकता. नवीन कांद्याची आवक देखील आपल्याला बऱ्यापैकी मार्केटमध्ये वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला मागणी चांगली असल्यामुळे दर जे आहे ते बावीस ते तेवीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. लहान साईज मध्ये हलके माल जे ते दहा ते बारा रुपयापासून देखील आपल्याला कांद्यांचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार नवीन कांद्याला उठाव चांगला पाहायला मिळतो. त्याचबरोबर मागणी देखील आपल्याला मार्केटमध्ये बऱ्यापैकी नवीन कांद्यासाठी पाहायला मिळते. आल्याची आवक जर पाहिलं तर मार्केटमध्ये बऱ्यापैकी आपल्याला आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये दर जे येते नवीन आल्यासाठी साधारणतः पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर जुन्या आल्याचे दर जे आहेत साधारणतः चाळीस ते बेचाळीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. त्याचबरोबर नवीन क्वालिटीमध्ये चांगल्या क्वालिटीमध्ये पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी तीस रुपयापासून देखील आल्याचे दर पाहायला मिळतात. कोथिंबीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात कोथिंबीरची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर विलाती कोथिंबीरसाठी एक रुपयापासून ते तीन रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर गावरान कोथिंबीरसाठी पाच ते सहा रुपयापर्यंत उच्चांकी दर आपल्याला गावरान कोथिंबीरचे साठी पाहायला मिळते. आवक मार्केटमध्ये भरपूर आहे. त्याचबरोबर मागणी देखील आपल्याला कमी झालेली मुळे दर जे आहे ते बरेच दिवसापासून कमी झालेले पाहायला मिळतात. मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीचे दर जे आहे ते पाच रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी दोन ते तीन रुपयापासून देखील मेथीसाठी दर पाहायला होतोय. हिरवी मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरचीचे दर जे ते पन्नास ते बावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी चाळीस रुपयापासून देखील आपल्याला हिरवी मिरचीसाठी दर पाहायला होतो. वाटाण्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाण्याचे दर जे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी वीस ते बावीस रुपयापासून देखील वाटाण्यासाठी दर पाहायला होते. टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोचे दर जे ते साधारणतः तीस ते बत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी पंधरा ते अठरा रुपयापासून देखील आपल्याला हलक्या तसेच लहान साईज मध्ये टोमॅटोचे दर पाहायला होतात. वांग्यांची क्वालिटी नुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वांग्यांचे दर जे होते तीस रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी पंधरा ते वीस रुपयापासून देखील वांग्यांसाठी दर पाहायला होतात. भेंडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात भेंडीची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये पन्नास तर हलक्या मालासाठी तीस रुपयापासून देखील दर पाहायला होते. फाफडाची क्वालिटी नुसार चांगल्या क्वालिटीमध्ये फाफडासाठी साधारणतः दहा ते बारा रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी सहा रुपयापासून देखील फाफडासाठी दर पाहायला होतात. वालगावडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वालगावडीचे दर जे आहेत साधारणतः सोळा रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी आठ रुपयापासून देखील वालगावडीचे दर पाहायला होतात. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये तीस तर हलक्या मालासाठी सोळा ते वीस रुपयापासून देखील बीन्ससाठी दर पाहायला होते. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कारल्याचे दर जे आहेत ते साधारणतः चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी वीस रुपयापासून देखील दर पाहायला होते. शेवग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्याचे दर जे आहेत तीनशे ते हलक्या मालासाठी दोनशे वीस रुपयापासून देखील दर पाहायला होतो.
बिटाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पंधरा तर हलक्या मालासाठी आठ ते दहा रुपयापासून देखील दर पाहायला होतोय. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरचीचे दर जे होते चार पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी वीस ते पंचवीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. काकडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. पांढऱ्या तसेच हिरव्या काकडीसाठी साधारणतः दर जे होते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलक्या मालासाठी बारा ते चौदा रुपयापासून देखील दर पाहायला होतात. त्याचबरोबर हिरव्या चायना काकडीसाठी साधारणतः दहा ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. राजमाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये राजमाचे दर जे आहेत साधारणतः चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये तीस रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी पंधरा ते वीस रुपयापासून देखील दर पाहायला होतात. पुणेर गावाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पुणेर गावासाठी साधारणतः दर जे आहेत सत्तर रुपयापर्यंत ते ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी चाळीस ते तीस रुपयापासून देखील दर पाहायला होते. दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये बारा रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी पाच रुपयापासून देखील दुधी भोपळ्याचे दर पाहायला होतात. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पावट्याचे दर जे आहेत साधारणतः चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये तीस तर हलक्या मालासाठी पंधरा रुपयापासून देखील पावट्याचे दर पाहायला होतात. डांगरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये बारा रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी सात ते आठ रुपयापासून देखील डांगरचे दर पाहायला होतात. जळगावची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी पंधरा रुपयापासून देखील दर पाहायला होतात. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पंचवीस तर हलक्या मालासाठी पंधरा ते दहा रुपयापासून देखील दर पाहायला होतात. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरचे दर जे आहेत आठ ते दहा रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होतात. हलक्या मालासाठी पाच रुपयापासून देखील फ्लावरसाठी दर पाहायला होतात. कोबीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये बारा ते चौदा रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी आठ रुपयापासून देखील दर पाहायला होतात. कलिंगड पेरूची आवक या या ठिकाणी आपण पाहू शकता मार्केटमध्ये. चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगड पेरूसाठी साधारणतः ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी चाळीस ते पन्नास रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. त्याचबरोबर आवक देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. सिमेंट बोरांचे दर जे आहेत साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी वीस रुपयापासून देखील दर पाहायला होतात. उमरान बोरांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दहा तर हलक्या मालासाठी सहा ते सात रुपयापासून देखील उमरान बोरांचे दर पाहायला होतात. चिक्कूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये चिक्कूचे दर जे आहेत ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलक्या मालासाठी पंचवीस रुपयापासून देखील हलके तसेच लहान साईजमध्ये चिक्कूचे दर पाहायला मिळतात. अंजीरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये अंजीरचे दर जे आहेत एकशे पन्नास रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी पन्नास ते साठ रुपयापासून देखील अंजीरचे दर पाहायला मिळतात.
पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पपईचे दर जे आहेत साधारणतः तीस रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी पंधरा ते वीस रुपयापासून देखील आपल्याला पपईसाठी दर पाहायला होते. खरबूजची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजचे दर जे आहेत साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर लहान साईजमध्ये तसेच हलक्या माल जे आहे बारा ते पंधरा रुपयापासून देखील दर पाहायला होतात. कलिंगडची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडचे दर जे आहेत वीस रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी पंधरा ते सोळा रुपयापासून देखील दर पाहायला होतात. डाळिंबची क्वालिटीनुसार दरामध्ये आज मोठ्या प्रमाणावरती वाढ झालेली पाहायला होते. चांगली माल जी येते साधारणतः सहाशे रुपयापर्यंत उच्चांकी दर चांगल्या क्वालिटीमध्ये उच्चांकी दर आज पाहायला होते. तर हलके तसेच लहान साईजमध्ये एकशे पन्नास रुपयापासून देखील आपल्याला डाळिंबचे दर पाहायला होतात. पेरूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. पिंक तायवान तसेच व्ही एन आर पेरूसाठी साधारणतः चाळीस पंचेचाळीस रुपयापर्यंत आपल्याला एखाद दुसऱ्या वखरासाठी पन्नास रुपयापासून पर्यंत देखील दर पाहायला होत. हलके माल जे ते दहा ते पंधरा रुपयापासून देखील पेरूचे दर पाहायला होतात. लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांचे दर जे ते वीस रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी बारा ते पंधरा रुपयापासून देखील लिंबांचे ते दर पाहायला होतात.